जय गजानन, जयतु संस्कृतम. वेदांतसार ग्रंथाचा अभ्यास करत असताना संपूर्ण वेदांतशास्त्राचं उद्दिष्ट अशा स्वरूपात असणारी जीवनमुक्त जी अवस्था, त्या दिव्य अवस्थेचं वर्णन आपण करतोय. जीवनमुक्त म्हणजे काय ते सांगितलं, त्याच्या जीवनातल्या काही गोष्टी सांगितल्या. तो विषय आणखीन पुढे नेत असताना आपल्यासमोर वेदांतशास्त्रकार सांगतात, अथ ज्ञानात पूर्वम, पूर्वी ज्ञान होण्याच्या आधी त्यांचं जे वर्तन होतं त्या वर्तनाचा विषय आपल्यासमोर सांगतायत. विद्यमान आहार विहारादीनाम, त्यांचे जे पूर्वीचे आहार होते, विहार जे होते त्या सगळ्यांच्या बाबतीत अनुवृत्ती, अनुवृत्ती तर चालतच राहणार आहे, तशाल तशाच पद्धतीच्या गोष्टी चालत राहणार आहेत, पण शुभ वासनाम एव अनुवृत्तीर्भवती, आता फक्त शुभ वासना शिल्लक राहणार आहेत, वाईटाच्या वासना शिल्लक राहणार नाहीत. किंवा शुभ अशुभयोः औदासीन्यम वा, किंवा शुभ आणि अशुभ दोन्हीच्या बाबतीत औदासीन्य असेल. वाक्याचा अर्थ समजून घ्या की का असं वर्णन केलं की याचा अर्थ पूर्वी त्यांना ज्ञानाच्या पूर्वी म्हणजे आपल्याला आत्मसाक्षात्कार होण्याच्या पूर्वी ते जे वागत होते वागणं तसंच राहणार आहे, कारण देह संपलेला नाहीये, देह शिल्लक आहे. प्रारब्धवशात शिल्लक असलेल्या देहाची अवस्था कशी असते हे सांगताना वेदांतशास्त्रातल्या विविध ग्रंथांमध्ये एक सुंदर उदाहरण आलेलं आहे. ते उदाहरण असं आहे की एखादा कुंभार आपल्या चाकाला गती देतो, त्या गतीनंतर काय होतं तर त्यावर माती ठेवून त्या मातीला घटाचा आकार दिला जातो, घट काढून घेतला, झालं त्याचं कार्य. त्या चाकाच्या फिरण्याचं जे उद्दिष्ट होतं ते पूर्णत्वाला गेलं. पण आता तो कुंभार ते चाक मुद्दाम थांबवतो का? तर त्याचं उत्तर नाही, तो लक्षही देत नाही त्याच्याकडे, घट काढून घेतो, चाक फिरतच राहतं. कुठपर्यंत फिरत राहील? जोपर्यंत ती गती शिल्लक आहे तोपर्यंत चाक फिरत राहील, केव्हा तरी ते चाक थांबेल, आपोआप थांबेल. पण आता त्याच्या फिरण्याचा काहीच उद्देश उरलेला नाही, निरुद्देश फिरणं आहे, आहे म्हणून आहे. तशी अवस्था त्या साधकाची देहाच्या बाबतीत होते. त्या देहाच्या बाबतीत त्याची हीच अवस्था आहे की आता त्याला त्या देहाकडून काहीही प्राप्त करून घ्यायचं नाहीये, संपला नाही तो देह, चालत राहील. त्याचं जे चालणं आहे ते त्या कुंभाराच्या चाकासारखं निरुद्देश आहे, काहीही प्राप्त करायचं नाही या अर्थाने निरुद्देश आहे. त्याच्यामुळे स्वाभाविक ते थांबलं काय आणि चाललं काय दोन्हीतही फरक पडत नाही. पण लक्षात घ्या, ते निरुद्देश आहे या वाक्याचा अर्थ ते वाईटाकरता नाहीये, त्यातून काही वाईट घडणार नाही, त्यातून कोणाला त्रास होण्याची शक्यता नाही. जीवन तसं असलं पाहिजे, नाहीतर पंचायत. कारण शुभ वासनाच आता शिल्लक आहेत, दुष्ट वासना गळून गेल्या, इतकंच व्हायला पाहिजे. शुभ वासना शिल्लक राहतील किंवा दोन्हीच्या बाबतीत औदासीन्य शिल्लक राहील. हे मुद्दाम यासाठी सांगितलं की पुढे आपल्याला ते जे वर्णन सांगतायत त्यातल्या आपल्याला भाव लक्ष नेमकेपणाने लक्षात येईल. नैष्कर्म्य सिद्धीतलं आपल्याला प्रमाण दिलं आणि प्रमाण देताना सांगतायत बुद्धाद्वैत सतत्वस्य यथेष्टाचरणम यदि शूना तत्वदृशाश्चैव को भेदो अशुची भक्षणे. कारण जर अशा पद्धतीने आता काहीच उद्देश नाही म्हणून वाटेल तसा वागायला जर सुरुवात केली, काही खायला सुरुवात केली, आता त्यांना बंध नाहीये हे मान्य, पण लक्षात घ्या त्यांनी जर काही खायला सुरुवात केली तर आपल्यासमोर अत्यंत भयानक उदाहरण देऊन ते म्हणतात की मग त्याच्यात आणि कुत्र्यात फरक काय राहिला? अशी रचना नसली पाहिजे. परब्रह्म प्राप्ती जरी झाली, साक्षात्कार जरी झाला, एकरूपत्व जरी आलं तरी शास्त्र विरुद्ध आचरणाला परवानगी नाही. हा भाव त्यातला समजून घ्या. आणि का त्यांनी असं आचरण करायचं नाही त्याचा एक अत्यंत व्यापक विषय तुमच्या माझ्या संस्कृतीने सांगितला की अशा महापुरुषांकडे पाहून लोक वागत असतात, त्यामुळे त्यांचं वागणं हे लोकसंग्रहासाठी शास्त्रयुक्त असलं पाहिजे, कारण त्याच्यानुसार जग वागणार आहे. भगवद्गीता आपल्याला सांगते, यद्यद आचरते श्रेष्ठः तत्तदेव इतरे जनाः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. मोठी मजेदार रचना आहे, लक्षात घ्या. मोठे लोक जे वागतात, कारण जगामध्ये नियम आपल्याला पाहायला मिळतो, महाजनो येन गतस्स पंथः, ज्या मार्गावरून श्रेष्ठ लोक जातात, साधुसंत जातात, जीवनमुक्त जातात, त्या मार्गावरून जायचं आहे. मग त्यांनी जर समजा चुकीचं खायला प्यायला सुरुवात केली, वाटेल तसं वागायला सुरुवात केली, अनाचार त्यांच्या हातून घडले, तर लोक त्याच अनाचाराला पकडणार. आणि पहा, ते एवढे मोठे संत असून जर असे वागतात, ते जीवनमुक्त असून वागतात, तर आपल्याला काय हरकत आहे, असं लोक पळवाट शोधू शकतात. आणि त्यामुळे त्यांचं आचरण जे आहे ते शुद्धच असलं पाहिजे. आता त्यांना शुद्धाशुद्धतेचा कोणताही बंध नाही हे जरी खरं असलं तरी त्यांचं वागणं अशुद्ध असू नये. ही जी भूमिका आहे ती फार व्यवस्थित समजून घ्यायची आहे, कारण त्यांच्यानुसार जगाची रीत चालणार आहे. लोकसंग्रहाचा हा जो विषय आहे, एथ वडील जे जे करीती, माऊलींनी त्याच श्लोकावर वर्णन केलं की इथं मोठे लोक जसं वागतात ना, एथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती. लोक धर्म कशाला म्हणतात, तर या जीवनमुक्ताच्या आचरणालाच लोक धर्म असं म्हणतात, त्यांच्याकडे पाहून शिकतात. म्हणून तर आचार्य शब्द आहे आपल्याकडे, ज्यांच्या आचरणाकडे पाहून आपण तसं वागण्याचा प्रयत्न करतो त्यांना आचार्य म्हणतात. पण लक्षात घ्या, जेव्हा अशी आचार्य अवस्था आहे तेव्हा किती मोठी जबाबदारी आहे, कारण त्यांच्याकडे पाहून इतर जर शिकणार असतील त्यांच्या सहज आचरणातून, तर त्या आचरणाला अनाचाराची परवानगी नाही. हा जो मुद्दा आहे तो आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. म्हणून ते आपल्या समोर सांगतायत की जरी साक्षात्कार झाला असला, जरी सुखदुःखाचे कोणतेही बंधनं नसले, जरी आता शुद्ध अशुद्धतेचा कुठलाही लेप त्यांना लागत नसला, तरी याचा अर्थ त्यांनी अशुद्ध वागावं असं नाहीये, शास्त्रानुसारच वागावं. म्हणून शुभ अनुवृत्ती हा विषय आपल्या समोर सांगितला. एक तर शुभच कार्य झालं पाहिजे, अर्थात ते जे काय कार्य करतात ते शुभ असतं, हा त्यांच्या दृष्टीने विषय झाला. पण त्यांनी शास्त्रानुसार, शुभ शब्दाचा अर्थ शास्त्रानुसार असलं पाहिजे, किंवा मग दोन्ही नाही, काहीच करायचं नाही, असं औदासीन्य नावाची गोष्ट जी आहे ती वर्णन आपल्या समोर केली. आणि म्हणून वर्णन केलं ब्रह्मवित्तम तथा मुक्ता न आत्मज्ञो न चेतरः. ब्रह्मज्ञानी जो व्यक्ती आहे तो जर कसाही वागला, कोणत्याही प्रकारे अशास्त्रीय वर्तन केलं, नियमाविरुद्ध वर्तन केलं, तर लोकही तसे वागू शकतात. ही भूमिका आपल्या समोर आहे. आणि मग त्यातला नेमका फरक लक्षात घ्या की आपल्या दृष्टीने तुम्ही म्हणाल मग हे जर सगळं जसं तसंच करायचंय तर मग बदल काय झाला, त्यांच्यात नेमका विशेष काय असं आहे की ज्याच्याकरता त्यांना जीवनमुक्त म्हणावं. व्यवस्थित समजून घ्या, तुमच्या माझ्याही समोर जीवनात चांगल्या गोष्टी येतील, तुमच्या माझ्याही समोर जीवनात वाईट गोष्टी येतील, तशा त्या जीवनमुक्ताच्याही समोर येणार आहेत. एखाद दिवशी त्याला गुलाबजाम खायला मिळतील, असं नाही होणार आहे की गुलाबजाम खाल्ल्यानंतर त्याचा चेहरा वेडावाकडा होईल, काही कारण नाहीये. किंवा एखाद दिवशी मिरचीचा भयंकर जहाल ठेचा त्याच्या समोर आला, तो खाल्ला म्हणून त्याच्या जिभेची आग होणार नाहीये असं नाहीये, त्याला आग होणारच आहे. कडू एखादा पदार्थ खाल्ला वाईट वाटणारच आहे, तिखट खाल्लं त्रास होणारच आहे. पण लक्षात घ्या, मग फरक कुठे आहे? तुम्ही म्हणा आम्हालाही त्रास होतो, त्यांनाही त्रास होतो, त्याचं उत्तर हे बिलकुल बरोबर आहे, परिणाम म्हणून कदाचित होईल, पण फरक कुठे आहे तो आपल्याला समजून घेतला पाहिजे. गुलाबजाम खाताना तुम्हाला आम्हाला जो आनंद होतो त्यात आणखीन एक मुद्दा आहे, उद्या पण मिळाले पाहिजे, ही आकांक्षा त्या व्यक्तीच्या ठिकाणी नाही, म्हणून जीवनमुक्त वेगळे आहेत. त्यांच्या समोर एखादी दुःखदायक घटना आली तर त्या दुःखदायक घटनेने व्यथित होऊन उद्या मला हे नको असाही विचार त्यांच्या डोक्यात येत नाही. हा फरक आहे नेमका. म्हणजे चांगलं मिळालं आनंद घ्यायचा, सुख उपभोगायचं, वाईट आलं त्याचंही दुःख तितक्याच शांततेने उपभोगायचं, प्रारब्ध म्हणून जे मिळालं ते स्वीकारून मोकळं व्हायचं. हा जो फरक आहे ना तेवढाच फरक आहे, बाकी वरून काही फरक पडणार नाहीये. साक्षात्कार झाला तर उद्या काही देह थोडा बदलणार आहे, देह चालतच राहणार आहे. त्या देहाचे नियम देहाचे असल्यामुळे देह आहे तोपर्यंत ते सगळे नियम असले पाहिजे, शास्त्र आचरण असलं पाहिजे. मात्र त्या मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीच्या बद्दल ना आसक्ती आहे ना द्वेष आहे. ही जी रचना आहे त्याला जीवनमुक्त म्हणतात. हे आपल्या समोर वारंवार ते वेगवेगळ्या पद्धतीने सांगतायत आणि म्हणून मग पुढे म्हणतायत तद इदानीम अनाम अमानित्वादीनी, अमानित्व कुठलाही मान नाही, कुठलाही सन्मान नाही, कोणीतरी मी श्रेष्ठ आहे हा अहंकाराचा भावच आता शिल्लक उरलेला नाही, म्हणून अमानित्व अशी अवस्था त्यांच्या ठिकाणी आली. ज्ञान साधना आणि ज्ञान साध साध्य झालेलं आहे, ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि ज्ञानाने साधलेली अमानित्व अशी अवस्था प्राप्त झालेली आहे. अद्वेष्टादयाः सद्गुणाः, एका बाजूला अमानित्व सांगितलं, एका बाजूला अद्वेष्टत्व सांगितलं. पुन्हा आपण ती जी भूमिका की अमानित्व, अहंकार नाही आणि अद्वेष्टा कोणाचाही द्वेष नाही, कारण द्वेष दुसऱ्याचा केला जातो. दुसरी गोष्ट, द्वेष नेहमी, मत्सर नेहमी आपल्यापेक्षा श्रेष्ठांचा येत असतो. हा विषय व्यवस्थित लक्षात घ्या. बैलगाडीन चाललेला एखादा माणूस असेल, धक्के लागत असतील, त्याच्या समोरून एखादा वरतून विमानातून गेला तर त्याला वाटतं आहा काय मस्त विमानातून चाललाय, त्याला धक्के लागत नाही. अशा पद्धतीने बैलगाडीवाल्याच्या डोक्यात विमानवाल्याचा मत्सर येऊ शकतो. उलट होईल का? नाही होणार. विमानवाला विचार करेल का, पा कसा मस्त चाललाय, उन्हातानात हे करतोय, धक्के खातोय, त्याच्या डोक्यात याच्याबद्दलचा द्वेष नाही येऊ शकणार. हा भाव समजून घ्या. मत्सर नाही येऊ शकणार, कारण मत्सर आपल्यापेक्षा अधिक संपन्नांचा असतो. जीवनमुक्ताला कोणाचाही द्वेष वाटत नाही, कारण त्याच्यापेक्षा आता श्रेष्ठ उरलेलाच कोणी नाही, त्याच्यापेक्षा जाऊ द्या, त्यापेक्षा वेगळाच कोणी नाही, दुसरं काही तत्वच नाही, एकच परब्रह्म तत्व सर्वत्र आहे. ही भूमिका जर निश्चित झालेली असेल, दृढ झालेली असेल, तर अद्वेष्टत्व ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या अलंकार स्वरूप राहतात. याचा अर्थ ही प्रवृत्ती त्यांची अमानित्व, अद्वेष्टत्व ही प्रवृत्ती असते आणि त्या प्रवृत्तीनुसार सहज जगतात. स्वाभाविक या गोष्टी अलंकारासारख्या वाटत असतात. किंबहुना किंवा जास्त काय सांगायचं असं करून शेवटी एक मतितार्थ आपल्या समोर ठेवतायत. किंबहुना जास्त काय सांगायचं, देह मात यात्रा मात्र इच्छा अनिच्छा परीच्छा प्रापितानी सुखदुःख लक्षण आरब्ध फलानी अनुभवन अंतःकरण आभासादीनाम इव भासकाः स संत तद अवसाने प्रत्येक आत्मनि ब्रह्मणि प्राणे लीने सति अज्ञान तत्कार्य संस्काराणाम अपि विनाशात परम कैवल्य आनंदैक रस अखिल भेद प्रतिभास रहित अखंड ब्रह्म अवतिष्ठते. सगळं एकत्र सूत्र आपल्या समोर सांगितलं. जास्त काय सांगायचं, देहयात्रा चालणारच आहे. इच्छा म्हणजे जे काय आपल्याला भूक इत्यादी लागते, कारण त्यालाही देह आहे तोपर्यंत भूक लागणारच आहे. आणि इच्छा नको असलेल्या गोष्टी, परेच्छा इतरांच्या माध्यमातून येऊन पोहोचणाऱ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी चालतच राहणार आहेत. पण या सगळ्यांचा अनुभव घेत असताना आता ह्या सगळ्याच गोष्टी भासमान आहेत याची पूर्ण जाणीव आतमध्ये असल्यामुळे त्या अवस्थेत त्यातल्या कशाचंही फल त्यांना प्राप्त होत नाही. याचा अर्थ कृती तर घडत राहणार आहे पण फल नाही. या निमित्ताने एक फार वेगळा मुद्दा भारतीय संस्कृतीने सांगितलाय, जरी वेदांतसार ग्रंथात नसला तरी तो आपल्या उपयोगाचा म्हणून आपल्या समोर मुद्दाम ठेवतो. अशी जीवनमुक्त अवस्थेतली व्यक्ती, अशी संत अवस्थेतली व्यक्ती जेव्हा एखादं कार्य करते त्याला त्याचं फळ लागत नाही. पण गंमत अशी आहे, कृती तर घडत आहे की नाही, म्हणजे फळ तर निर्माण होत आहे की नाही, त्याला भलेही लागत नसेल, कुठं जातं? त्याच्यावर आपल्याकडे एक इतका सुंदर नीतिशास्त्राचा रचना सांगणारा मुद्दा सांगितला, एक विषय सांगितला की अशा व्यक्तींनी केलेल्या शुभ कर्माचे फळ जे त्यांची सेवा करतात त्यांना प्राप्त होतं, आणि अशा व्यक्तींनी केलेल्या त्यांच्याकडून नकळत घडलेल्या पापांचे फळ त्यांची निंदा करणाऱ्यांना प्राप्त होतात. किती मजेदार रचना आहे, लक्षात घ्या. त्याला कोणतंच फळ लागत नाही, पण त्याच्या कृतीचे फळ मग कुठे जातात? सेवा करणाऱ्यांना पुण्यफल मिळतात, निंदा करणाऱ्यांना पापफल मिळतात. वाक्याचा अर्थ, अशा दिव्य संताची आपण सेवा केली पाहिजे, किमान निंदा नाही केली पाहिजे. आता कसं आहे, जीवनमुक्त हे काही कोणाच्या कपाळावर लिहिलेली गोष्ट नाहीये, तो काही मिळालेला कुठला पदवीचा भाग नाहीये की घेऊन सोबत फिरेल. कोण असेल सांगता येत नाही, कोणी असू शकतो, बाहेरून कळायला मार्ग नाही. मग सोपा हिशोब काय, कोणाचीच निंदा न करणे हा सगळ्यात चांगला मार्ग. दिसेल त्याची, जमेल त्याची सेवा करणे हा चांगला मार्ग. कारण जर त्यांची सेवा केल्यानंतर ते जीवनमुक्त असतील तर त्यांच्या सत्कृतीचं आपोआप फळ आपल्याला मिळेल. म्हणून अशा संतांची सेवा करावी. ही जी रचना तुमच्या माझ्या संस्कृतीने सांगितली ना, त्याच्या मागचा मानसशास्त्रीय विचार सुद्धा किती मजेदार आहे समजून घ्या. आणि मग अशी अवस्था जी आहे त्या जीवनमुक्ताची काय होतं, तर त्याचं उत्तर आहे अज्ञान नाश झाला. अज्ञान नाशामुळे सगळे जे कर्म आहेत, त्याचे जी कार्य आहेत, त्या सगळ्या कार्यांचा लोप झाला. आणि मग अशी व्यक्ती जोपर्यंत प्रारब्ध आहे तोपर्यंत देह चालत राहणार. ज्या क्षणी प्रारब्ध संपेल, जसं त्या कुलालाच्या चक्राचं वर्णन आपण केलं, कुंभाराचा चाकाचा गतीचा विषय संपेल, ते चाक आपोआप एका दिवशी शांतपणे थांबून जाईल. तसा हा देह सहजपणे पडून जाईल. त्या देहात आता आसक्तीच कोणती उरलेली नाहीये, त्याचं कुठलंही प्रयोजन उरलेलं नाहीये, तरी पण प्रारब्धवशात चालत राहील. आणि जेव्हा देह पडेल त्यावेळी चित्तवृत्ती, कारण सूक्ष्मदेह कारणदेहाचा विचार, ते कुठं जातील, ते परब्रह्माच्या ठिकाणी लीन झालेले असतील. आतापर्यंत एकरूप होते, कारण वेगळेपणाने देह शिल्लक आहे प्रारब्ध तोपर्यंत चालत होतं. आता एकरूप झालेले त्या चित्तवृत्ती लीन होऊन जातील, आता त्यांना वेगळं अस्तित्वच राहणार नाही. ही अवस्था भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने जीवनाचं उद्दिष्ट आहे, हे आपला ध्येयाचा भाग आहे. या अवस्थेपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आणि मग असं झाल्यानंतर काय होतं, न तस्य प्राणाः उत्क्रामंती, प्रमाण आपल्याला दिलं.
बृहदारण्यक उपनिषदातलं न तस्य प्राणाः उत्क्रमंती याचा अर्थ त्यांचे प्राण वर जात नाहीत. इथे वर शब्दाचा अर्थ आपल्या भाषेत आपण जे पाहिलं होतं की सप्त स्वर्ग सप्त पाताळाची रचना, त्यात स्वर्ग वरवर असतात असं आपण बोलताना बोलतो, कारण आपण आपल्या पातळीवरून गृहीत धरतो. म्हणून जसं स्वर्गात त्यांचे प्राण जात नाहीत याचा अर्थ त्यांना कुठंच आता स्वर्ग प्राप्तीचीही इच्छा उरलेली नाही, ब्रह्मरूपात एकरूप झाले, वर खाली नावाची गोष्टच नाही, कारण सर्वत्र परब्रह्मच व्याप्त असल्यामुळे ते जिथे आहेत तिथेच परब्रह्म स्वरूपात विलीन होतात. आपल्यासारखे स्वर्गात गेले पुन्हा खाली आले ह्या भानगडी त्यांच्या ठिकाणी नाहीत. या अर्थाने म्हटलंय न तस्य प्राणाः उत्क्रामन्ते अत्रैव समवनीयते, जिथे आहेत तिथेच ते परब्रह्माशी एकरूप होतात. आणि मग अवस्था कशी असते? विमुक्तश्च विमुच्यते. हा जो विमुक्त असतो म्हणजे देह आहे तोपर्यंत विमुक्त अवस्थेतला, नंतर तो विमुच्यते, तो पूर्णपणे मुक्त होऊन जातो. जीवनमुक्ताची मुक्त अवस्थेपर्यंतची पुढची रचना होते. या जीवनमुक्त आहेत याचा अर्थ जीवन असून मुक्त, आता पूर्ण मुक्त झाले, देह सुद्धा पडलेला आहे, परब्रह्माच्या ठिकाणी एकरूपता आणि परब्रह्म परम आनंदरूप असल्यामुळे त्या जीवनमुक्ताची, त्या साधकाची अवस्था परम आनंदाची होते. असा परम आनंद प्राप्त होणे हे या संपूर्ण वेदांत शास्त्राचं उद्दिष्ट आहे. आपल्या जीवनामध्ये जीवनमुक्त अवस्थेपर्यंतची रचना, त्यानंतर परम आनंदाची अवस्था प्राप्त व्हावी यासाठी प्रेरणा आपल्याला या उपक्रमाने द्यावी अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी करून थांबूयात. जयतु संस्कृतम, जय गजानन.